दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पंढरपूर येथे आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार असून या यात्रेसाठी पायी पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्गावर आणि तळांवर कोणतीही अडचण येऊ नये, तसेच वारी कालावधीमध्ये येणाऱ्या भाविकांना चांगल्या दर्जाच्या सेवा पुरवल्या जातील यासाठी प्रत्येक प्रशासकीय विभागाचे कालबद्ध नियोजन तयार करण्यात आले. या नियोजनानुसारच कालमर्यादेत सर्व विभागांनी समन्वय राखून काम करावे अशा सूचना अप्पर जिल्हाधिकारी मोनिकासिंग ठाकूर यांनी दिल्या आहेत. आषाढी वारी पूर्व नियोजनाबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास पंढरपूर येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बैठकीस प्रांताधिकारी सचिन इतापे, अमित माळी, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, मदन जाधव, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एकनाथ बोदले, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक महेश सुडके, नायब तहसीलदार मनोज श्रोत्री, चंद्रकांत हेडगिरे, मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिकासिंग ठाकूर म्हणाले, आषाढी यात्रा सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्वच पालखी मार्गावर आणि तळांवर आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध कराव्यात. पालखी मार्गावर आणि तळांवर तात्पुरत्या शौचालयाच्या ठिकाणी मुबलक पाण्याची उपलब्धता, जादाचे स्वच्छता कर्मचारी, त्याचबरोबर सेक्शन मशीन ठेवावी. शौचालय वेळोवेळी स्वच्छ राहील याची दक्षता घ्यावी. आपत्कालीन मदत आणि प्रतिसाद केंद्रातील नियुक्त अधिकारी यांनी ज्या ठिकाणी नेमून दिले तेथील परिसराची पाहणी करून नैसर्गिक आपत्तीच्या दृष्टिकोनातून काही बदल करावयाच्या आवश्यक असल्यास तात्काळ करून घ्यावेत. महावितरणने शहरातील रोहित्र, फ्यूजपेटी यांना संरक्षक पॅनल टाकावे. सार्वजनिक बांधकाम विभागानं शहरात येणाऱ्या त्यांच्या अखत्यारीत असणाऱ्या रस्त्यांची पाहणी करून आवश्यक ठिकाणी तात्काळ दुरुस्ती करावी. राज्य परिवहन महामंडळाकडून पालखी सोहळ्यासाठी चंद्रभागा, भीमा, विठ्ठल आणि पांडुरंग या ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या तात्पुरत्या बसस्थानकात मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक असतात. त्या ठिकाणी आरोग्यविषयक सुविधा तात्काळ मिळाव्यात यासाठी आरोग्य सुविधा केंद्र तसेच रुग्णवाहिका यांसह मुबलक पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्याची व्यवस्था करावी. आषाढी यात्रा कालावधीमध्ये चंद्रभागा नदीपात्रात पवित्र स्नानासाठी मोठ्या प्रमाणात भाविक जात असतात. नदीपात्रात भाविकांच्या सुरक्षेसाठी जीवरक्षक यांत्रिक बोटी, प्रशिक्षित पोहणारे यांची उपलब्धता ठेवावी. तसेच नदीपात्रात धोकादायक असणाऱ्या ठिकाणी फलक लावावेत अशा सूचनाही अपर जिल्हाधिकारी मोनिकासिंग ठाकूर यांनी यावेळी दिल्यात. यावेळी मुख्याधिकारी प्रशांत जाधव म्हणाले, मंदिर परिसर, प्रदक्षिणा मार्ग, स्टेशन रोड यांसह शहरातील आणि अतिक्रमणे काढणे तसेच वाखरी पालखी तळावरील मुर्मीकरण, झाडे झुडपे, सुलभ शौचालयांची दुरुस्ती आदी कामे तीस जून पर्यंत करण्यात यावी. शहरात आणि पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या भाविकांना मुबलक प्रमाणात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आणि वेळोवेळी औषध फवारणी आणि स्वच्छता करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.